नमस्कार मित्रांनो, मी आहे ATUL NAGARKAR. तुम्ही बघताय तुमचं फेवरेट यूट्यूब चॅनल आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सेट परीक्षेचा अभ्यासक्रम, पेपर वनचा जो अभ्यासक्रम आहे तो एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण सेट एक्झामचा सिलेबस बघत असतो आणि तो लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी खूप सारे चॅनल्स बघावे लागतात, खूप सारे व्हिडिओज बघावे लागतात आणि ते सर्व व्हिडिओ बघून पण आपल्या डोक्यात काहीच गोष्टी लक्षात राहतात, काहीच गोष्टी समजतात, पण सर्व सिलेबस, त्याचे सर्व युनिट्स ॲट ए टाईम लक्षात राहत नाहीत. एक झालं की दुसरं विसरतं, दुसरं झालं की तिसरं विसरतं, असं प्रॉब्लेम येतात. मग सर्वच्या सर्व एका व्हिडिओमध्ये आणि काही थोड्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्ही सर्व युनिट्स कसे लक्षात ठेवणार ते मी या दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला दहा पंधरा बारा व्हिडिओ बघण्याची काही गरज पडणार नाही. एका व्हिडिओमध्येच तुम्हाला सर्व नॉलेज मिळेल. सेट पेपर एक सिलेबसविषयी आणि जर सिलेबस आणि त्यातील सर्व युनिट तुमच्या लक्षात राहिले तर तुम्हाला सेट पेपर एकचा व्यवस्थित अभ्यास करणे सोपे जाणार आहे. त्यामुळे आपल्याला पूर्ण सिलेबस लक्षात ठेवणे गरजेचे आहे आणि जर तुम्हाला सिलेबसमधील सर्व युनिट लक्षात राहिले तर तुम्ही लवकर सेट परीक्षा पास होणे हे सोपे होणार आहे. तर अशी ट्रिक जी आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितली नसेल आणि तुम्ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये या दहाच्या दहा युनिटबद्दल तुम्हाला ज्ञान होणार आहे, सिलेबस लक्षात राहणार आहे आणि तुम्हाला सेट पास होण्यामध्ये मदत देखील मिळणार आहे. तर चला आपण सुरू करूयात. सेट परीक्षा म्हणजे स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट. महाराष्ट्रामध्ये सेट परीक्षा सेट भवनतर्फे कंडक्ट केली जाते आणि त्याचा जो सिलेबस आहे त्याचे प्रामुख्याने दोन पेपर असतात, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक हा सर्वांसाठी कॉमन असतो, त्याला जनरल पेपर असे देखील आपण म्हणतो. त्यामध्ये प्रामुख्याने एक ते दहा युनिट असतात. पेपर वनचा जो सिलेबस आहे तो येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी सेट भवननी जे सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस आपण त्यातले जे दहा युनिट आहेत, पेपर वनचे जे दहा युनिट आहेत त्याची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आणि आपण त्याच्यानंतर आपली जी ट्रिक आहे की ते दहाच्या दहा युनिट आपल्याला कसे लक्षात राहतील ती ट्रिक आपण पाहणार आहोत. तर हा सिलेबस आहे Maharashtra State Eligibility Test for Lectureship, Maharashtra राज्य व्याख्याता पदासाठी राज्यस्तरीय पात्रता चाचणी सेट परीक्षा कं हा सिलेबस त्यांनी दिलेला आहे बघा. तर या सिलेबसमध्ये त्यांनी पेपरचं नाव काय दिलेलं आहे हो? General paper on teaching and research aptitude. त्यांनी या पेपरचंच नाव जनरल पेपर दिलेलं आहे. का? तर हा पेपर कोणत्याही विषयामध्ये सेट परीक्षा देणारा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला जनरल पेपर पेपर नंबर एक हा कंपल्सरी द्यावाच लागतो. आणि त्याच्यामध्ये पन्नास प्रश्न असतात, शंभर मार्कासाठी ए सर्व जे पन्नास प्रश्न असतात एका प्रश्नाला दोन मार्क असतात. तर त्यामधल्या त्या सिलेबसमधले जे दहा युनिट आहेत ते आपण थोडक्यात पाहू आणि शेवटी ट्रिक पाहूया. सगळ्यात अगोदर जो पहिला युनिट आहे तो आहे टीचिंग ॲप्टिट्यूड. पहिला युनिट कुठला आहे? Teaching aptitude. या सम या युनिटमध्ये teaching, learners characteristics, factors affecting teaching, method of teaching या सर्वांचा अभ्यास यामध्ये होतो. आपल्याला शिक्षक बनायचे तर टीचिंग ॲप्टिट्यूड हा पहिला युनिट आहे. त्याच्यानंतर दुसरा युनिट आहे तो म्हणजे रिसर्च ॲप्टिट्यूड. दो दोन नंबरचा युनिट कोणता आहे? Research aptitude. यामध्ये रिसर्च म्हणजे काय, meaning, types, characteristic, methods of research, steps of research, thesis and article writing, application of I C T in research, research ethics वगैरे वगैरे. हा दुसरा युनिट आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. त्यानंतर तिसरा जो युनिट आहे तो आहे कॉम्प्रेहेन्शन. तिसरा युनिटचं नाव काय आहे? कॉम्प्रेहेन्शन. जुन्या सिलेबसमध्ये याचं नाव होतं रीडिंग कॉम्प्रेहेन्शन. त्याचं नाव काय होतं? Reading comprehension. जरी याच्यामध्ये नाव जरी कॉम्प्रेहेन्शन असलं तरी देखील तुम्हाला याच्यामध्ये एक पॅसेज दिलेला असेल आणि त्याच्या खालील पाच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतात. चौथा जो युनिट आहे तो आहे कम्युनिकेशन, त्यालाच मराठीमध्ये संप्रेषण असे देखील म्हणतात. पाचवा जो युनिट आहे तो आहे मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड. पहिलं याचं नाव होतं लॉ रिझनिंग मॅथमॅटिकल असं नाव होतं, पण आत्ता नवीन सिलेबसमध्ये मॅथे mathematical reasoning and aptitude, aptitude हा शब्द त्यांनी यामध्ये जोडलेला आहे. हे आहे युनिट नंबर पाच. त्यानंतरचा युनिट जो आहे सहावा तो आहे लॉजिकल रिझनिंग. त्याचं नाव काय आहे? Logical reasoning. त्याच्यानंतर सातवा जो युनिट आहे तो आहे डेटा इंटरप्रिटेशन. मुलं त्याला डी आय देखील म्हणतात, डेटा इंटरप्रिटेशन. याच्यामध्ये डेटा इंटरप्रिटेशनमध्ये आलेख तुम्हाला दिलेले असतात, टेबल तुम्हाला दिलेले असतात, तर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यावी लागतात. त्यानंतर युनिट नंबर आठ जो आहे त्याचं पूर्वी देखील नाव I C टीच होतं, आत्ता देखील इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीच आहे आणि हे आहे युनिट नंबर आठ. त्यानंतर नववं जे युनिट आहे ते युनिटचं नाव आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट. हे जे नववं युनिट आहे त्याचं जुनं होत नाव असं होतं पीपल अँड एन्व्हायरमेंट असं नाव होतं, पण आता त्यांनी एक शब्द ॲड केलेला आहे, पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट हा शब्द त्यांनी तिथं ॲड केलेला आहे. आता दहावं युनिट जे आहे त्या दहाव्या युनिटचं नाव काय आहे बघा, दहाव्या युनिटचं नाव आहे हायर एज्युकेशन सिस्टम. हे आहे दहावं युनिट, हायर एज्युकेशन सिस्टम. आता मुलांचा प्रॉब्लेम असा होतो की हे दहा युनिट, या दहा युनिटची एवढी मोठी मोठी नावं, मग ती ॲट अ ग्लान्स मला लक्षात कशी ठेवता येतील, अशी कोणती ट्रिक आहे का की जी जे जेणेकरून हे दहाच्या दहा युनिट एका वाक्यामध्ये मला लक्षात येतील. तर आपण त्याच ट्रिककडे जाणार आहोत, ती ट्रिक आपण पाहणार आहोत. अशी कोणती ट्रिक आहे की एका ट्रिकमुळे तुम्हाला हे सर्व पेपर वनचे दहाच्या दहा युनिट एकदम लक्षात राहणार आहेत. चला तर बघूयात. तर ती ट्रिक जी आहे तर ती ट्रिक आहे T R C C M L D F. तुम्ही म्हणाल हे तर सर मस्त एका ओळीतच लिहिलेलं आहे, T R C C M L D F. L D F म्हणजे काय? L D I P H, T R C C M L D F ही आपली ट्रिक आहे. तर ही ट्रिक समजून घेत असताना आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे की या प्रत्येक अल्फाबेटचा एक अर्थ लपलेला आहे, प्रत्येक अल्फाबेटमध्ये एक अर्थ लपलेला आहे. मग तो अर्थ कोणता लपलेला आहे? तर एक लक्षात घ्या, पहिला जो टी आहे तो आहे टीचिंग ॲप्टिट्यूड, तो आहे टीचिंग ॲप्टिट्यूड. यामध्ये टीचरला जे आवश्यक जे घटक आहेत त्या सर्व घटकांचा अभ्यास एक टीचर म्हणून तुम्हाला या घटकामध्ये करायचा आहे आणि तोच टी आहे. दुसरा जो आहे तो आहे आर, म्हणजेच काय? Research aptitude. Teacher जो असतो तो एक रिसर्चर देखील असतो आणि रिसर्चरला आवश्यक असलेले ज्या सर्व घटक आहेत ते दुसऱ्या युनिटमध्ये त्याचा अंतर्भाव झालेला आहे आणि त्या घटकाचं नाव आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. आणि रिसर्च ॲप्टिट्यूड तुम्हाला आरामात लक्षात राहणार आहे टीचिंग अँड रिसर्च, म्हणजे teaching aptitude and research aptitude, T आरमुळे तुम्हाला ते अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षात राहणार आहे.
आता तिसरा जो आहे तो आहे कॉम्प्रिहेन्शन. पूर्वी तो रीडिंग कॉम्प्रिहेन्शन होता आणि आता तो आहे कॉम्प्रिहेन्शन, तरी देखील त्याचा अर्थ कुठलाही बदललेला नाही. ते या घटकामध्ये तुम्हाला एक पॅसेज देतात, पॅसेजच्या खाली तुम्हाला काही प्रश्न देतात आणि त्या प्रश्नांची अचूक उत्तरे तुम्हाला ती लिहायची असतात. त्याच्यानंतरचा जो सी आहे तो कम्युनिकेशन आहे. आता शिक्षकाला संप्रेषणाची किंवा उत्तम संप्रेषणाची गरज असते. जर त्याचं संप्रेषण चांगलं असेल तर तो विद्यार्थ्यांपर्यंत आपला जो आशय आहे, कंटेंट आहे, तो अतिशय व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यासाठी हा आवश्यक असलेला संप्रेषण किंवा कम्युनिकेशन हा घटक तो सी आणि सी मधला दुसरा सी आहे. त्याच्यानंतरचा एम जो आहे तो आहे मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड. पण या ठिकाणी यम हा रिप्रेझेंटेटिव्ह आहे मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूडचा. आणि टी आर सी सी एममध्ये आपसुकच पाच जी नावं आहेत, जे पाच जे युनिट आहेत पेपर वनचे, ते पाच युनिट समजायला अतिशय सोपे आहेत. Teaching aptitude, research aptitude, comprehension, communication, mathematical reasoning and aptitude. आता तुम्ही म्हणाल एल डीफ मस्त हे छान फ्रेम केलेलं आहे, पण त्याचा देखील अर्थ आम्हाला माहिती हवा आहे. तर एल डीफचं काय बघा, लॉजिकल रिझनिंग. लॉजिकल रि म्हणजेच काय, तार्किक त्याची कारणमीमांसा जी केलेली असते ती या सहाव्या घटकामध्ये असते आणि त्या त्याचं नाव आहे लॉजिकल रिझनिंग. त्याच्यातला एल आपण रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथं घेतलेला आहे. त्याच्यानंतर सातवा जो घटक आहे तो आहे डेटा इंटरप्रिटेशन. त्याचं नाव काय आहे? Data interpretation. तर या ठिकाणी डेटा इंटरप्रिटेशन एल डीफचा जो डी आहे तो आहे डेटा इंटरप्रिटेशन. त्यामध्ये आपल्याला आरामात लक्षात येणार आहे की काही टेबल्स दिलेले असतील, काही ग्राफ दिलेले असतील, काही डायग्राम दिलेले असतील, त्या डायग्रामला तुम्हाला इंटरप्रिट करायचे आहे. म्हणजे त्याच्यावर आधारित काही प्रश्न दिलेले असतील, त्या प्रश्नांना तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत आणि ती पण अचूक उत्तरं लिहायची आहेत. त्याच्यानंतर आठवा जो आहे तो आहे I. I representative कोणाचा आहे? तो आय जो आहे तो information communication technology, information and communication technology त्याचा आय आहे. नववा जो युनिट आहे त्याचं रिप्रेझेंटेशन पीमध्ये आहे. थोडक्यात हा ॲक्रोनिमच एक बनवलेला आहे T R C C M L D F. याच्यामध्ये नववा जो युनिट आहे त्याचं नाव आहे पीपल.
डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट. या ठिकाणी जुन्या काळात त्याचं नाव पीपल अँड एन्व्हायरमेंट एवढंच होतं, परंतु पीपल अँड एन्व्हायरमेंटच्या मध्ये विकास आहे आणि डेव्हलपमेंट आहे, म्हणून याचं नाव आता झालेलं आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट. आणि शेवटचा जो युनिट आहे त्याचं नाव आहे हायर एज्युकेशन सिस्टम. त्याचं नाव काय आहे? Higher education system. तर हायर एज्युकेशन सिस्टममध्ये भारतामधली जी हायर एज्युकेशन सिस्टम आहे त्याबद्दल अतिशय व्यवस्थितरित्या हायर एज्युकेशन सिस्टममध्ये त्यांनी उपघटक योजलेले आहेत, ठेवलेले आहेत आणि त्याचा अभ्यास तुम्हाला बारकाईने इथे करायचा आहे. आणि हाच आहे दहावा युनिट. आता हा जो ॲक्रोनिम बनवलेला आहे तुम्ही याला पाठच करायचा आहे, T R C C M L D F. म्हणजेच तुम्ही न बघता कधीही डोळे झाकले तर तुमच्यासमोर येणार आहे की T R C C M L D एफमुळे आमचे पेपर वनचे दहाच्या दहा युनिट पाठ झालेले आहेत. आणि ही ट्रिक तुम्हाला तुमच्या सेट परीक्षेमध्ये क्वालिफाय होण्यासाठी अतिशय मदत करणार आहे. तुम्हाला पेपर वनसाठी जेव्हा प्रश्न तुम्ही वाचाल तेव्हा तुम्ही त्यालासुद्धा आरामात ओळखू शकाल की हा प्रश्न कुठल्या युनिटशी संबंधित आहे. टीचिंग ॲप्टीशी आहे, रिसर्च ॲप्टीशी आहे, कॉम्प्रिहेन्शनशी आहे, कम्युनिकेशनशी आहे का मॅथमॅटिकल रिझनिंग किंवा ॲप्टिट्यूडचा आहे किंवा लॉजिकल रिझनिंगचा आहे का डेटा इंटरप्रिटेशनचा आहे, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीचा आहे का पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंटचा आहे का हायर एज्युकेशन सिस्टमचा आहे. तर हे सर्व तुम्हाला या पंधरा मिनिटात मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. अतिशय उपयोगी ही ट्रिक आहे. कायम ही ट्रिक लक्षात ठेवा आणि परीक्षेला सामोरे जा, यशस्वी व्हा. खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.